केंद्र सरकारनं पॅन कार्डबाबत नवीन निर्णय घेतलाय, त्यामुळे पॅन कार्डमध्ये आता बदल होणार आहे. हा बदल नेमका काय असणार आहे, जुन्या पॅन कार्डचं काय होणार आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. केंद्र सरकारनं पॅन टू पॉईंट झिरो प्रोजेक्टला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता सर्व नागरिकांना अपडेटेड पॅन कार्ड मिळणार आहे, ज्यावर क्यू आर कोड असणार आहे. या क्यू आर कोडमुळे पॅन कार्ड स्कॅन करता येणार आहे, त्यामुळे पॅन पडताळणी करणं सोपं होणार आहे. बँकिंग आणि वित्तीय सेवांची प्रक्रिया आणि करदात्यांना त्यांचं पॅन खातं व्यवस्थापित करणंही सोपं होणार आहे. तसंच कॉर्पोरेट कंपन्यांना व्यवसायाशी संबंधित सर्व लहान मोठ्या कामांसाठी एकच पिन वापरता येणार आहे आणि यामुळे भविष्यात सायबर फसवणूक रोखण्यासही मदत होणार आहे. मग जुन्या पॅन कार्डचं काय होणार, त्या नंबरचं काय होणार, तर आपल्या पॅन कार्डचा नंबर तोच राहणार आहे. ऑनलाईन प्रक्रियेद्वारे आपलं पॅन कार्ड अपडेट होईल आणि मग ते आपल्याला दिलं जाईल आणि हे सर्व विनामूल्य होणार आहे. हा बदल केव्हापासून लागू केला जाईल याची तारीख लवकरच सरकार घोषित करणार आहे.